Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता दुष्यंत आणि कृष्णा हे दोघेही एकमेकांवर खूपच चिडलेले असतात आणि तेव्हा मात्र दोघेही खूप चिडून एकमेकांकडे बघत राहतात. त्यावेळेस इकडे आता हा दुष्यंत या आपल्या कृष्णाला बोलतो की तू काय मला शिकारी समजतेस की काय? अगं बिबट्याला कुणी घाबरतं त्यात काय एवढं, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. त्यानंतर आता कृष्णा त्या कोकराला आपल्या हातात घेते आणि दुष्यंतला बोलते की गप्प बस, इथे शांत बस. तेव्हा आता ही कृष्णा आणि दुष्यंत दोघे एकमेकांना पकडतात आणि दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाला बोलतो की तू फक्त शांत बस, बाकी काही नको. आपण जर आवाज केला तर बिबट्या आपल्यावर हल्ला करेल, असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. त्यानंतर आता कृष्णा बोलते की आपण जर आवाज केला तर बिबट्या नक्कीच पळून जाईल, आपण आवाज केला नाही तर तो इथेच बसून राहील. आता दुष्यंत खूप मोठमोठ्याने ओरडू लागतो आणि आवाज करू लागतो. मग आता इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या कोकराला घेते आणि थोडीशी साईडला जाते. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की अगं घाबरलीस की नाही, तू कशाला घाबरतेस? आणि हा दुष्यंतसुद्धा कृष्णाच्या पाठीमागे जातो. दुसरीकडे जयकांतची आता जामीनवर सुटका झालेली असते आणि जयकांत हा घरी येतो आणि बायजाबाईंच्या पायांचे आशीर्वाद घेतो. त्यानंतर ह्या जयकांतला ज्या व्यक्तीने सोडवलेला असतो तो व्यक्तीसुद्धा समोर आलेला असतो आणि तो बायजाबाईला बोलतो की बघा तुमच्या जयकांतची जामीनवर सुटका केली. तेव्हा बायजाबाई बोलते की एकच नंबर काम केलं तुम्ही. त्यावेळेस हा व्यक्ती जो आहे तो जयकांतकडे बघतो आणि बायजाबाईंकडे बघतो. तर बायजाबाई जी आहे ती या व्यक्तीला बोलते की मी तुम्हाला लक्षात ठेवील. तेव्हा जयकांत बोलतो की मी पण तुम्हाला लक्षात ठेवील बरं का. आता बायजाबाई ही त्या व्यक्तीसमोर हात जोडते आणि इकडे जयकांत लगेच काकींना बोलतो की काकी, शेवटी तुम्हीच आम्हाला बाहेर काढलं, नाहीतर काय खरं नव्हतं. अहो खरोखर आम्हाला असं वागत होतं की अतिप्रचंड वेगानं यावं आणि मला कुणीतरी सोडवावं, अगदी तसंच तुम्ही केलं बरं का, असं पण काकींना हा जयकांत बोलत असतो. त्यावेळेस इकडे बायजाबाई बोलते की जा, तुझं जेलमध्ये पोट भरलं नसेल, आता आईच्या हातचं खा चांगलं जेवण, असं म्हणत बायजाबाई जयकांतला काढून देतात. दुसरीकडे आता ही कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे एका झोपडीच्या जवळ आलेले असतात. तेव्हा कृष्णा ही दुष्यंतला बोलते की आता काय आराम करायचा तो आपण त्या झोपडीत करूयात, आता आपल्याला दुसरी जागा नाहीच आहे, असं पण इकडे ही कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांशी बोलत असतात. आता ही कृष्णा जी आहे ती त्या झोपडीमध्ये जाते आणि इकडे तिकडे बघू लागते कुठे जागा आहे की काय चांगली. तेव्हा दुष्यंतसुद्धा या कृष्णाच्याच पाठीमागे असतो. कृष्णा ही या कोकराला बोलते की तू इथे थांब बरं का, मी आलेच. तेव्हा दुष्यंत बोलतो की बिबट्या काही इथे येणार नाही, मी आहे ना. तेव्हा कृष्णा ही दुष्यंतला बोलते की तुम्ही मला सांगता की कोकराला सांगता. आता ही कृष्णा आता खिडकीमधून डोकावून बघत असते. तेव्हा दुष्यंतसुद्धा ह्या कृष्णाच्या पाठीमागे जातो. तेव्हा कृष्णा ही दुष्यंतला बोलते की तुम्ही काय माझ्या पाठीमागे येता, सारखे लांब उभे राहा बरं.
एक काम करा, तुम्ही इथे या, मी तिकडे बाजूला जाते, असं पण कृष्णा ही दुष्यंतला बोलते. तेव्हा दुष्यंत पुन्हा या कृष्णाच्या सांगितलेल्या ठिकाणी जाऊन उभा राहतो. त्यानंतर तिथे झोपडीमध्ये एक कंदील या कृष्णाला दिसतो. कृष्णा लगेच बोलते की अहो यामध्ये रॉकेल पण आहे बरं का, बरं झालं आपल्याला कंदील मिळाला. तेवढ्यामध्ये इकडे आता तो कंदील पेटवण्यासाठी काडीपेटी ह्या दुष्यंत आणि कृष्णा बघू लागतात, परंतु तिथे काही काडीपेटी नसते. आता तेवढ्यामध्ये ही कृष्णा थोडीशी साईडला जाते आणि तिला काडीपेटी सापडते. आता इकडे कृष्णा लगेच या दुष्यंतला बोलते की मला काडीपेटी सापडली, आता मी उजेडच करते. तेव्हा दुष्यंत बोलतो की मी नाही हात लावणार त्याला, अगं हा कंदील किती खराब आहे, माझे हात खराब होतील. तेव्हा कृष्णा बोलते की जाऊ द्या, नका पेटू तो कंदील, मीच पेटवते, असं पण इकडे ही कृष्णा दुष्यंतला बोलते आणि काडीपेटी उघडते तर त्यामध्ये एकच काडी असते. आता इकडे कृष्णा बोलते की एकच काडी आहे, आता मी काडी पेटवते आणि हा जो काही कंदील आहे तो पेटवते, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते आणि एक काडी जी आहे ती हळूच ओढते आणि हळूच तो कंदील पेटवते. तर आता ही कृष्णा ह्या दुष्यंतला बोलते की बघा मी कसा उजेड पाडलाय. त्यावेळेस दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघत राहतो. आता दुष्यंत बोलतो की खरोखर तू खूप हुशार मुलगी आहेस बरं का. आणि ही कृष्णा बोलते की आपल्याला ही शहरी नखरे जी आहे ना ती इथे दाखवायचे बंद करा, मातीचा एवढा पण तिटकारा नको आहे, आपण मेल्यावर सुद्धा आपली राखच होते, असंही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. तेव्हा मात्र आता हा दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाच्याच पाठीमागे जातो आणि दोघांनाही खूप ठसका येऊ लागतो. दुष्यंत त्या कृष्णाला बोलतो की इतकी काही धूळ आहे इथे आणि ह्या धुळीत राहायचं, शेवटी मी बायजाबाई रांगडेचा मुलगा आहे, माझं टेटस आहे, असं हा दुष्यंत या कृष्णाला बोलतो. तर कृष्णा बोलते की बरोबर बोलले तुम्ही, खरोखर तुम्ही इथे थांबायच्या जागायचे नाहीच आहे, जागा चांगली नाही इथे. आता एक काम करा, मी जा, मी इथे थांबते. तर आता दुष्यंत बॅटरी हातात घेतो आणि थोडासा साईडला जातो. तेवढ्यामध्ये आता ती बॅटरी ऑफ होते. आता ह्या दुष्यंतला काही पुढे काही दिसत नसतं, तो पुढे जायला तयारच नसतो. आता कृष्णाला हे सर्व बघून खूप हसू येतं. कृष्णा ही दुष्यंतकडे बघत हसत राहते. दुष्यंत ती बॅटरी चालू करण्याचा खूप प्रयत्न करत असतो, परंतु ती बॅटरी काही चालू होत नसते. आता कृष्णा बोलतो की आता करावंच काय तेच काही समजेना. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की मी गाडीमध्येच थांबलो असतो तर बरं झालं असतं. तेव्हा कृष्णा लगेच बोलते की तुमचा स्वतःचा जीव जो आहे तो लुटारूंच्या हातात द्यायचा होता की काय. तेव्हा दुष्यंत बोलतो की मला तर बिबट्याची खूप भीती वाटते. तेवढ्यामध्ये कृष्णा आता खूप मोठमोठ्याने बिबट्या आला बिबट्या आला असं ओरडू लागते. आता दुष्यंत लगेच आतमध्ये पळून जातो. तेव्हा कृष्णा बोलते की अहो मला तर तुम्ही घाबरवता आणि आता कसा घाम फुटला तुम्हाला, असं कृष्णा ही दुष्यंतला बोलते. तेव्हा दुष्यंत बोलतो की बिबट्याला सर्वजण घाबरतात, तू नको मला अक्कल शिकू. तेव्हा कृष्णा जी आहे ती आता दुष्यंतला बोलते की जा जा, तुम्हाला एवढी भीती वाटते तर जा. तर आता कृष्णा आणि दुष्यंत दोघेही इकडे एकमेकांकडे बघत राहतात.
इकडे आता हा दुष्यंत एक शब्द काहीतरी बोलतो तर कृष्णा बोलते की मला शिवी दिली का? तर इकडे दुष्यंत बोलतो की नाही, शिवी नाही दिली, तू माझ्या समोरून सरक बाजूला, असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. आता कृष्णा आणि दुष्यंत यांची दोघांची चांगलीच त्या झोपडीमध्ये कुरबुरी सुरू असतात. दुष्यंत बोलतो की किती जाळे जळमट आहे तिथे, मला इथे झोपायला जमणार नाही आहे. कृष्णा लगेच बोलते की तुम्हाला जर इथे झोप येत नसेल तर बाहेर जाऊन झोपा. तेव्हा आता इकडे कृष्णाचं कोकरू जे आहे ते बाहेर असतं. आता कृष्णाला कोकराची आठवण येते. कृष्णा लगेच ते कोकरू आणण्यासाठी बाहेर जाते आणि त्या कोकराला आपल्या हातात घेऊन येते आणि कोकराला बोलते की थांब बरं का, मी झोपायची सोय करते तुझी. त्यावेळेस इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो की तुझं ते कोकरू बाजूला घे, मला झोप येणार नाही. तेवढ्यात आता इकडे कृष्णा त्या कोकराला बाजूला ठेवते. दुसरीकडे मैनावती काकींनी जयकांतच्या आवडीचं जेवण बनवलेलं असतं, कारण जयकांत हा जेलमधून सुटून आलेला असतो. काकी या जयकांतला बोलतात की तुझ्या आवडीचं सर्व जेवण बनवलंय, आवडीने खा. तेवढ्यात काका तिथे येतात. आढळराव आणि बायजाबाईसुद्धा जवळ जेवण करत असतात. काका जयकांतच्या जवळ येऊन बसलेले असतात. तेव्हा काका आता ह्या बायजाबाईंना सांगतात की सर्व गावकऱ्यांनी त्या भटूक बाबांकडून जे काही औषध घेतलं त्यामुळे गायांना खूप जनावरांना फरक पडला आहे. तेव्हा आढळराव बोलतात की तो एक चमत्कारच झाला. तेव्हा इकडे बायजाबाई बोलतात की अहो, हा एक चमत्कार झाला म्हणून तुमच्या पोटात तर आनंदाच्या उकळ्याच फुटले असतील. लायकी नसताना सुद्धा या घरामध्ये दोन घास मुकाट्याने जे खायला मिळतात ना, सुद्धा एक चमत्कारच म्हणायचा ना, आहे ना बरोबर मी बोलते ते, असं या बायजाबाई या आढळरावांना बोलत असतात. तेव्हा आढळराव बोलतात की इतक्या दिवस या वारुळावर नागोबाचं वेटुळं घालून बसणाऱ्यांचा समोर चेहरा येणारच ना, असं पण आढळराव बायजाबाईंना डायलॉग मारतात. आता ही बायजाबाई खूप रागाने आढळरावांकडे बघते. आढळराव लगेच तिथून उठून आपल्या रूममध्ये निघून जातात. दुसरीकडे ही गौतमी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. मंजू तिथे असते. गौतमी ही मंजूला बोलते की मी त्या डीला किती वेळचा कॉल करते, तो कॉल रिसीव्ह करत नाही आहे. कुठे अडकलाय, कुठे अडकलाय कुणास ठाऊक. अडकून अडकून तरी घरात अडकलास ना, तरी दिवसभरात कॉल नाही, SMS नाही. माझी काही स्पेस आहे की नाही त्याच्या लाईफमध्ये? समजतोस काय स्वतःला तो? त्याच्यासाठी मी एवढं काय करते आणि तो साधा एक SMS करायला तयार नाही. त्याच्यापासून 56 मला भारी मिळतील, असं गौतमी ही मंजूला सांगत असते. तर मंजू बोलते की अगं, एक दिवस दुष्यंत जर तुझ्याशी कॉलवर बोललं नाही तर तुझं प्रेम संपलं. तुझं हे प्रेम नाही पटत मला, तुझं वागणं नाही पटत मला. मंजू अशी गौतमीला बोलते आणि तिथून चिडून निघून जाते. आता गौतमी लगेच बोलते की काय इतकी सिरियस बोलली मला. दुसरीकडे जयकांत जो आहे तो बायजाबाईंना बोलतो की आपला भावड्या कुठे आहे, नेमकं गेलाय कुठे? तर बायजाबाई बोलतात की मला खूप काळजी वाटते माझ्या दुष्यंतची.
दुष्यंत झापडवाडीला गेलेला आहे, अजून तो घरी आलेला नाही, त्याचा फोन पण लागत नाही, त्याची वाट पण चुकलाही वाटतं. तो विचारतो की त्याचं काय काम आहे तिकडे झापडवाडीला. आता बायजाबाई सर्व काही गावकऱ्यांवर जे काही संकट आलेलं असतं ते सर्व आता ह्या जयकांतला सांगू लागते आणि डॉक्टरांना आणण्यासाठी झापडवाडीला हा आपला दुष्यंत गेला असल्याचं सुद्धा ही बायजाबाई सांगू लागते. त्यानंतर आता हा जयकांत सर्व ऐकत असतो. झापडवाडीला गेलाच नाही, कारण ती मुलगीसुद्धा त्याच्याबरोबर आहे. तर मैनावती काकी लगेच बोलतात की ती तरणी ताठी मुलगीसुद्धा त्याच्याबरोबर गेली. तेव्हा जयकांत बोलतो की कुठली पोरगी? तेव्हा बायजाबाई बोलते की कृष्णा गेली त्याच्याबरोबर, दोघे कुठेतरी जंगलात हरवलेत ते. तेव्हा जयकांत बोलतो की पोलिसांना कळवलं का? तर बायजाबाई बोलते की पोलिसांना सांगितलं असतं, परंतु उगच बोबाटा, त्यामुळे मी नाही सांगितलं. आपल्याच माणसांना कामाला लावलं मी, त्यांना लावलंय त्याच्या पाठीमागे त्याचा शोध घ्यायला, असं पण इकडे ही बायजाबाई जयकांतला बोलत असते. मला तर आता माझ्या दुष्यंतची खूप काळजी वाटू लागली, कारण त्याच्यावर तर दुसरं कुठलं संकट येणार नाही ना, असं पण बायजाबाई या जयकांतला बोलत असतात. जयकांत लगेच बोलतो की काकी तुम्ही काळजीच करू नका, मी आता लगेच जातो आणि आपल्या दुष्यंतला शोधून आणतो, असं पण जयकांत ह्या बायजाबाईंना बोलतो. इकडे आता जयकांत जेव्हा तिथून त्या दुष्यंतला शोधण्यासाठी जातो तर मैनावती काकी खूप नाराज होतात. त्या बोलतात की किती दिवसातून माझा मुलगा आला आणि लगेच काय तर कामाला गेला, असं पण ही काकी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता गौतमी जी आहे ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. गौतमी आपल्या मनाशी बोलते की हा डी तरी कुठे गेलाय? तेव्हा बॉस तिथे येतात. बॉस ह्या गौतमीला बोलतात की तू अजून इथेच का? तेव्हा ही गौतमी बोलते की मला नेमकं काहीच कळत नाही आहे, नेमकं हा डी कुठे गेलाय, त्याचा कॉन्टॅक्ट काही होत नाही आहे, असं गौतमी ही बॉसला बोलत असते. मला तर खूप एकटं पडल्यासारखं होतंय, काहीच कळत नाही आहे, असं पण ही गौतमी जी आहे ती ह्या बॉसला सांगत असते. हा बॉस जो आहे तो गौतमीला तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि बोलतो की तुला काही जरी लागलं तरी पण मी आहे, अगदीही काही जरी तुला लागलं तरी मी तुला देऊ शकतो, तुझं दुःख मी कमी करू शकतो, तू माझ्याकडे ये, मी तुझ्यासाठी अवेलेबल आहे, असं जेव्हा बॉस या गौतमीला बोलतो तर गौतमी खूप खुश होते. रात्री जरी माझ्याकडं आली ना तरी हा माणूस तुला नाही म्हणणार नाही, असं पण हा बॉस या गौतमीला बोलतो आणि तिचे हात आपल्या हातात घेतो आणि तेथून निघून जातो. आता गौतमी विचार करू लागते की बॉस माझ्यावर इम्प्रेस झाला की काय, आणि गौतमी खूपच खुश होते. दुसरीकडे दुष्यंत आणि कृष्णा इकडे झोपडीमध्ये असतात. तेव्हा दुष्यंत त्या कृष्णाला बोलतो की तू कुठे चाललीस? तर कृष्णा बोलते की अहो जंगली जनावर आहे, आगला घाबरतात, म्हणून मी आता आग पेटवणार आहे.
मग तो बिबट्या पळून जाईल इथे, असं पण इकडे ही कृष्णा दुष्यंतला बोलते. कृष्णाही बोलते की तुम्हाला जर गावचं जगणंच माहीत नाही तर तुम्ही काय करणार? तेव्हा दुष्यंत बोलतो की आता ही आग कशी पेटवायची तेवढं बघ फक्त. कृष्णा बोलते की आता जादूनेच मी ही आग पेटवणार बघा. आणि कृष्णा दोन दगड घेते आणि त्या दगडावर दगड घासून थोडीशी आग तयार करते. तर दुष्यंत बोलतो की काय सुरू आहे हे? आम्हाला तिसरीतच शिकवलं आहे की दगडावर दगड घासून आग तयार होते, तू अजिबात हे मला शिकू नको, असं दुष्यंत या कृष्णाला बोलतो. दुष्यंत बोलतो की तू सकाळपर्यंत जरी असं करत बसली ना तरी आग पेटणार नाही आहे. तेवढ्यामध्ये आता कृष्णाने दगडावर दगड घासून आग तयार केलेली असते आणि ती आता पेटवलेली असते. आता कृष्णा लगेच बोलते की बघितली की नाही, दाखवली की नाही पेटून आग मी? तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की आता माझ्या पोटात आग लागली. तर कृष्णा बोलते की भूक लागली असेल ना, दुपारी पंचपक्वान गरमागरम जेवण खाल्लं ना, थोडं ठेवलं नसेल खायला, असं कृष्णाही दुष्यंतला बोलते. फक्त इथे झाडपाला आहे खायला, दुसरं काहीच नाही खायला, असं कृष्णाही दुष्यंतला बोलते. बायजाबाईंचे एकुलते एक सुपुत्र आहेत, तुम्हाला झाडपाला कसं चालणार मला तर माहीतच नाही. आता मी तुम्हाला तुपातला शिरा बनवून देऊ का हो, असं कृष्णाही दुष्यंतला बोलते. अहो जेव्हा आपल्याला खूप भूक लागते ना तेव्हा खूप पोटभर पाणी प्यायचं आणि गप गुमान झोपून घ्यायचं. मी लहानपणी अशीच करायचे बरं का, असं पण ही कृष्णा दुष्यंतला बोलते. तेव्हा दुष्यंत ह्या कृष्णाला म्हणतो की अगं हे नाही जमणार मला. तेव्हा कृष्णा बोलते की नाही नाही, तुम्हाला हे करावंच लागेल, पर्याय नाही आपल्याकडे दुसरीकडे. दुसरीकडे आता कृष्णा आणि दुष्यंत जे आहे ते तिथेच असतात. तेव्हा कृष्णा लगेच या दुष्यंतला बोलते की तुम्हाला एवढी कसली भीती वाटते हो? तेव्हा हा दुष्यंत बोलतो की मला फक्त बिबट्याची भीती वाटते, बाकी काही नाही. तेव्हा कृष्णा बोलते की हा बरोबर आहे, बिबट्याची भीती वाटते बरं का, माझ्या कुठे लक्षात आहे, तुम्ही बी बाहेर मी पण बाहेर, त्या कोकराचं कसं व्हायचं, तुम्ही इथे थांबा मी आतमध्ये थांबते. बिबट्या जर आला तर त्याला सांगा की मी बायजाबाईंचा एकुलता एक मुलगा आहे, मला खाऊ नको, असं तुम्ही बिबट्याला सांगा बरं का, असं ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते आणि ती तेथून साईडला जाऊ लागते. आता दुष्यंत जो आहे तो कृष्णाला आवाज देत असतो. कृष्णा काही थांबायला तयार नसते, कृष्णा पुढे निघून गेलेली असते. आता दुष्यंत तर खूप टेन्शनमध्ये येतो आणि दुष्यंत खूप घाबरलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.